जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 193. मी जवळ आहेच. एका शिष्यानं आपल्या घराच्या पायाभरणीस श्री महाराजांना नेलं. पायाभरणी पार पडल्यावर त्यानं नम्रपणे विनंती केली, महाराज, वास्तुशांतीसही आपण यावं. त्यावर श्री महाराज उत्तरले, शक्य तर मी येईन, पण एक ध्यानात ठेवावं की जिथं मी जातो तिथं कायम राहायलाच जात असतो. ज्याला मी आपला म्हटलं त्याच्याजवळ मी सदैव असतो. ही होती आठवण क्रमांक 193. आता ऐकूया आठवण क्रमांक 194. वकिलाप्रमाणे प्रपंच करावा. एका नामांकित वकिलाला श्री महाराजांनी विचारलं, वकील साहेब, सर्वच वकील कायदा शिकलेले असतात, पण काही जणच उत्तम वकील म्हणून नाव कमावतात, इतर मागे पडतात, असं का होतं? वकील म्हणाले, महाराज, माझा अनुभव असा आहे की खटल्याचा अभ्यास करताना आणि कोर्टात आपली बाजू मांडताना अशिलाच्या भूमिकेशी तादात्म्य व्हावं लागतं. मग आपल्याला अनुकूल प्रतिकूल कायद्याचे मुद्दे पूर्णपणे लक्षात येतात. अर्थात कोर्टापुढे आपली बाजू समर्थपणे मांडता येते. त्यावर श्री महाराजांनी प्रश्न केला, पण हेच तादात्म्य कायम राखलं तर? वकील म्हणाले, छे, ते कसं तगेल, मूर्खपणाच होईल तो. तेव्हा श्री महाराज म्हणाले, मी देखील लोकांना हेच सांगतो, अशिलाची बाजू मांडताना त्याचं ते माझं असं वकील तात्पुरतं मानतो, तसं देह माझा असं तात्पुरतं मानून आपण प्रपंच करावा, पण देहाशी तादात्म्य न होता भगवंताशी तादात्म्य साधावं. अशा वागण्यानं प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधतील. ही होती आठवण क्रमांक 194. आता ऐकूया आठवण क्रमांक 195. अनुग्रहाचे सामर्थ्य. एक प्रेमळ भक्त श्री महाराजांकडे वारंवार जात, पण नेहमी ते एकटेच जात. एकदा श्री महाराजांनी त्यांना एकीकडे घेऊन पत्नीला न आणण्याचं कारण विचारलं. ते खिन्नपणे म्हणाले, महाराज, माझ्या बायकोला हात उचलेपणाची वाईट खोड आहे. त्यास चोरी म्हणता येत नाही, कारण दुसऱ्याची वस्तू आपण घेतली आहे ही जाणीव तिला नसते. ती वस्तू अंगावर घालून किंवा हातात घेऊन त्या वस्तूच्या मालकापुढेही माझी बायको निसंकोचपणे मिरवते.
पण तिच्या या दोषामुळे लोकांना उपसर्ग होतोच. शिवाय तिचं हसं होतं आणि मलाही ओशाळवाणं वाटतं, म्हणून मी तिला कुठं नेण्याचं टाळतो. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, असू दे, ती काही चोरी करायची म्हणून करीत नाही ना, तर मग राम सांभाळेल. पुढच्या खेपेस तिला घेऊन या. श्री महाराजांच्या सांगण्याप्रमाणे पुढच्या खेपेस ते भक्त पत्नीसह गोंदवल्यास गेले. बाई श्री महाराजांच्या पाया पडल्या तेव्हा तिच्या कानात ते हळूच बोलले, इथे राम सतत आपल्याला पाहतोय बरं. हाच त्या बाईवर अनुग्रह झाला. तो शक्तिपातच होता. गोंदवल्यास जवळजवळ महिनाभर दोघं राहिली, पण बाईकडून एकदाही उचलेपणाचा प्रकार घडला नाही. तिच्या नवऱ्याला मोठं आश्चर्यच वाटलं. परत जाण्याच्या आधी दोघांनीही श्री महाराजांकडून रीतसर नाम घेतलं. श्री महाराज इतकंच बोलले की आता तुम्ही दोघांनीही मनापासून नाम घ्यावं, रामाला साक्षी ठेवून कर्म करावं, तो कमीपणा येऊ देणार नाही. पुढे जवळजवळ 20 वर्ष त्या बाई जगल्या, पण त्यांची ती सवय जी सुटली ती कायमची सुटली. ही होती आठवण क्रमांक 195. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.